आळ्या किळ्या पडते, तुमच्या घरात तसं झालं तर काय होईल?
आम्ही म्युन्सिपाल्टीच्या संडासला जातो रोज 10,000 रुपये देतो, 7-8 माणसं कुठे द्यायचे रोज 10,000 रुपये आम्ही?
दादा दादा माहिती आहे तुम्ही सहीला किती पैसे घातला गेल्या महिन्यात? 15,000 रुपये गेले.
नाही नाही, पैसे पैसे तर बंदच पाहिजे. स्थानिक लोकांना कसले पैसे?
संतपेठ लक्ष्मीनगरमध्ये आम्ही राहतो. आमच्या संतपेठ लक्ष्मीनगरमध्ये अशी बिकट अवस्था आहे की 3 ते 4 वर्ष झालं की या नगरपालिकेतला कुठलाही अधिकारी सहकार्य करत नाही. नगरपालिकेतला अधिकारी असो किंवा नगरसेवक असो, यांना जरी बोललं तरी नगरसेवक म्हणतो की आमचा कार्यकाळ संपलाय, तुम्ही नगरपालिकेमध्ये जावा. नगरपालिकेमध्ये आलं तर नगरपालिकेमध्ये म्हणतात की आमच्या हातात काय नाही, आम्हाला काय तर करायचं म्हणलं तर टेंडर काढावं लागते. एक 2-3 राहिलं तर मुरुम टाका म्हणलं तर केसकर साहेब म्हणतात की आम्हाला नगरपालिकेमध्ये टेंडर काढावं लागेल किंवा कुठल्याही गोष्टी करायला कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही उपोषण करा, कलेक्टरमध्ये अर्ज करा, तेव्हा तुमची कामं होतील. मग आम्ही मरायचं का? आमचे लहान लहान मुलं आज 2 वर्ष वर्ष 3-3 वर्षाची पोरं 2-2 महिन्याला 3-3 महिन्याला दवाखान्यात न्यावं लागते. ती बोटा बोटा एवढ्या आळ्या ती लाखांनी डास तयार झालेत. यांना सांगून सुद्धा उपयोग होत नाही. ह्यांना मेसेज केले, फोन केले, ह्यांना व्हिडिओ काढले, येत्यात 5 मिनिटं टोक काढते ती, निघून जाते ती. ह्याला आम्ही करायचं काय? जोपर्यंत आमच्या इथला न्याय आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही नगरपालिकेत जाणार नाही किंवा कुठलाही अधिकारी नगरपालिकेमध्ये येऊ देणार नाही.
आमच्या काळ्या गजानन झोपडपट्टीत राहते. आमच्या घरादारात सगळ्यात पाणी आहे सध्या. पाऊस असो अगर नसो, कायम सोसायटीचं पाणी आमच्याकडे सोडलेलं आहे. आता 5-6 वर्ष झाले असं चाललेलं आहे. साहेब लोक तर लांबच येतात, बघून जातात, नुसतं हो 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 म्हणतात, असं करू तसं करू, आणि कुठं चंबर तुंबलं की तेवढ्या पुरतं बघते झालं. आमच्या तिकडे कोण लक्ष देत नाही. कोबा केला तरी एक आठवड्यात कोबा सगळं आहे तसं होऊन बसले. गुडघ्यात पाणी आहे सध्या. आम्ही लेकरं बांधलं शाळेत पण तिथनं घालवायचं, गणवेश घाण झालं की लगेच घरी हाकलून देतात. आमच्याकडे गाड्यात काय तर नेऊन घालवायला आणायला सांगा बरं. कोण सुद्धा काही लक्ष देत नाही. रस्ता पण स्वच्छ नाही आणि ती पाण्याचं पण कधी कोण बघत नाही.
नळाचं पाणी पण घाण येतं
आणि नळाचं पाणी तर रात्रभर वाहून जाते आणि सकाळी 6ला पाणी जाते आणि आम्हाला उठल्यावर पाणी नसते प्यायला. काय करायचं मग आम्ही? रात्रभर पाणी झोपतो काय ते पाणीवाला?
आणि ड्रेनेजचं पाणी येतं सगळे ड्रेनचं पाणी, ड्रेनेजचं पाणी सकाळी.
हा, कसं पाणी प्यायचं मग आम्ही? आता सध्या सगळं घर गाळाचं पाणी भरलंय, ती गाळाचं ती उकळून प्यायचं. लेकरं बाळ सारखे आजारी असतात. आमचे नवरा आजारी आहे घरात, लेकरं बाळ आजारी, आम्ही वयस्कर, आम्ही काय करायचं? सगळ्यांच्या घरात असं आहे, सगळ्यांच्या घरात असं आहे.
झोपडपट्टी आहे, तिथं आम्ही राहतोय. तर तिथं घाण पाणी आलंय, सगळं आळ्या बिळ्या आल्या, त्या संडासचं पाणी आमच्या घरात आहे. आमची लेकरं आजारी पडल्या त्या. आम्हाला संडासला जायला म्युन्सिपाल्टी संडासात घ्यायचं 10,000 रुपये घेते ते. आमची लेकरं आजारी पडल्यात, कोण जबाबदार आहे त्याला?
सगळ्यांच्या
हा?
किती वर्ष झाले?
सगळ्यांच्या घरांनी पाणी आता.
असं चाललंय.
आमची
पाऊस नाही, कायम पाणी.
हा.
सोसायटी.